तालुक्यातील काळीमाटी गावात ग्राम रोजगार सेवक निवड प्रक्रियेत गंभीर गैरव्यवहार झाल्याचा आरोप उमेदवारांनी पत्रपरिषदेत केला. ग्रामस्थांनी सांगितले की ग्रामपंचायत समितीच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली. मात्र या प्रक्रियेत नियमभंग, बोगस मतदान व पारदर्शकतेचा अभाव असल्याचे निदर्शनास आले. अनेक ग्रामस्थ ग्रामसभेत प्रत्यक्ष उपस्थित असूनही त्यांना मतदानाचा अधिकार नाकारण्यात आला, तर काहींवर दबाव टाकून मतदान करून घेतल्याचे आरोप झाले. तसेच सुपलीपार, आवरीटोला, गुदमा, बंजारीटोला या गावांतील लोकांकडून खोटे मतदान झाले असल्याची माहिती उमेदवारांनी दिली. निवड प्रक्रिया सुरुवातीपासूनच एकतर्फी व नियमबाह्य पद्धतीने झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. रोजगार सेवक निवडीसाठी कोणतेही स्पष्ट निकष न जाहीर करता केवळ काही सदस्यांच्या माध्यमातून निवड झाल्याने लोकशाही प्रक्रियेचा अपमान झाला असल्याचे उमेदवारांनी स्पष्ट केले. या संदर्भात उमेदवारांनी तहसीलदार व खंडविकास अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत संपूर्ण प्रक्रिया रद्द करून ग्रामस्थांच्या उपस्थितीत नव्याने निवड घ्यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला.
माझे नाव रवी शामराज गिरीपुंजे आहे. मी राहणार काळीमाटी येथील. मी रोजगार सेवक या पदासाठी उभा झालेला असून रोजगार सेवक पदामध्ये जे घोळ झालेला आहे तो पुष्कळ प्रकारचा झालेला आहे. जसे की त्यामध्ये बायलेटची कमी निघणे, त्यानंतर बाहेरगावील व्यक्तींनीसुद्धा मतदान केले आणि प्रत्येक वेळोवेळी ग्रामपंचायतचे निर्णय बदलत होते व त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रशासकीय अधिकारी न घेता यांनी ग्रामपंचायत लेवलवरती हा रोजगार सेवकाची निवड जी आहे पूर्ण केलेली आहे व आपण दुस लगेच अर्ज केलेला असता यांनी आपल्याला कोणत्याही प्रकारची बरोबर माहिती दिलेली नाही आहे.
मी सुशील भांडारकर, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत काळीमाटी. रोजगार सेवक या निवडणुकीमध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे. त्यामध्ये चौदाशे एक लोकांनी मतदान केले होते आणि बॅलेट निघाले पेटीमध्ये तेराशे पासष्ट, एकूण चोवीस बॅलेट गायब झालेले आहेत या मतदान प्रक्रियेमध्ये. तर या मतदानामध्ये नाबालिक व्यक्तींनी सुद्धी सुद्धा मतदान केलेले आहे आणि बाहेर गावातील लोकांनी सुद्धा मतदान केले आहे. जसे की सुपलीपारचे लोक, बंजारी टोल्याचे लोक, अवारी टोल्याचे लोक, अजून खूप सारे गावातील लोक आमच्या निदर्शनास या तीन चार गावचे लोक आलेले आहेत आणि त्याचे पुरावेसुद्धा आम्ही जो सोबत जोडलेले होते. सर, या ब या प्र प्रकरणानिमित्त आम्ही विस्तार अधिकारी बी डी ओ साहेब यांना तक्रार दिली असता त्यांनी आपला चौकशी अहवाल दिलेला आहे. पण त्या चौकशी अहवालामध्ये त्यांनी एकतर्फी कारवाई दिलेली आहे. सर्व पुराव्यानिशी कागदपत्र जोडून तक्रार दिली होती, पण त्या सर्व पुराव्यांना डावलून त्यांनी विरोधामध्ये आपला अहवाल तयार केलेला आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार, जसे की सी ओ साहेब आहेत, जिल्हाधिकारी साहेब आहेत, यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेली आहे. पण तिथूनसुद्धा आम्हाला न्याय न मिळाले आम्ही तीव्र आंदोलन करू.
सदर ग्रामसभा ही ग्रामपंचायत कालीमाटीच्या बाजार चौकामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. सदर ग्रामसभा ही आठवडी बाजाराच्या ठिकाणी असल्यामुळे त्या ठिकाणी बाहेरगावचे लोक येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यापैकी जे तेहतीस लोक जे म्हणजे मतदान न करता निघून गेले, त्याच्यामध्ये ते असण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रक्रिया ही शासन निर्णयानुसार ग्रामसभेच्या द्वारे करावयाचे शासन निर्देश आहेत आणि त्यानुसार शासन निर्णयानुसार ग्रामसभेमध्ये सदर ग्रामरोजगार सहाय्यकाची निवड करण्यात आलेली आहे आणि ग्रामसभा कार्यवृत्तांत रजिस्टरमध्ये कसल्याही प्रकारचे आक्षेप उमेदवारांनी किंवा ग्रामस्थांनी किंवा ग्रामपंचायत कमिटीच्या सन्मान्य सदस्यांनी आक्षेप घेतले असल्याचे नमूद नाही.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.